श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री सरस्वते नमः. श्री कृष्णाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. कर्णवधाचे वर्तमान ऐकून दुर्योधनाला भीष्म व द्रोणांच्या मृत्यूचे वाटले नसेल इतके दुःख वाटले कर्ण गेल्यामुळे. कृपाचार्य, अश्वत्थामा, शल्य, शकुनी, कृतवर्मा या सर्वांनी त्याचे सांत्वन करण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्याची शोकाकुलता कमी झाली नाही दुर्योधनाची. कौरवाकडून महान योद्धे आणि अधिकाधिक कुरुसेना धराशायी झाली होती. दुर्योधनाने शल्याला विनंती करून त्याला सेनापतीचा अभिषेक केला. भीष्मांनी दहा दिवस, द्रोणाचार्यांनी पाच दिवस तर कर्णाने दोन दिवस भीषण युद्ध करून रणांगण गाजवले. अठराव्या दिवशी उरलेली कौरव सेना शल्य घेऊन रणांगणात आला. शल्याने सर्वतोभद्र व्यूह रचला. त्यात मध्यभागी दुर्योधन, डावीकडे कृतवर्मा, उजवीकडे कृपाचार्य, पाठीमागे अश्वत्थामा आणि व्यूहद्वारी तो स्वतः राहिला. युद्धवाद्यांचा निनाद होताच दोन्हीकडले वीर एकमेकावर द्वेषाने धावून गेले. कृतवर्मा आणि अर्जुन, कृपाचार्य आणि भीम, शकुनी आणि सहदेव, उलूक आणि नकुल एकमेकांना भिडले. कौरवांच्या तुलनेमध्ये पांडवांचे सैन्यबळ बरेच कमी होते. तरीही पांडववीरांच्या तीव्र प्रतिकारामुळे कुरुसेनेला वारंवार माघार घ्यावी लागत होती. ते पाहून शल्य धर्मावर धावला. नकुलाने पराक्रमाची शर्थ करून कर्णपुत्र चित्रसेन आणि शूरसेन व सत्यसेन या योद्ध्यांना ठार केले. अर्जुनाने कृतवर्म्याच्या आधिपत्याखालील सर्व सेनेचा संहार केला. शल्य धर्माला आटोपत नाही हे पाहून भीम त्याच्यावर धावला. त्याने शल्य रथाचा चक्काचूर केला. मग त्या दोघांमध्ये भयंकर गदायुद्ध झाले. त्यानंतर शल्य दुसऱ्या रथात बसून धर्मावर प्रखर बाण सोडू लागला. तेव्हा पांडवाकडील अनेक वीर धर्माच्या रक्षणार्थ शल्यावर एकदम धावून गेले.
अश्वत्थामा आणि अर्जुन या दोघांनी शत्रू पक्षातील हजारो वीर मारले, प्रेतांचे डोंगर रचले. अश्वत्थाम्याने तीव्र शरवृष्टी करून कृष्णार्जुनांना जखमी केले. तेव्हा अर्जुनाने त्याला मूर्छित करून कौरवसेनेचा संहार आरंभिला. इकडे शल्याशी लढताना धर्मराजाने त्याच्यावर ब्रह्मशक्तीचा प्रयोग केला. ती शल्याचे हृदय भेदून पृथ्वीत प्रवेशली. शल्यवधाने कुरुसेनेत मोठी खळबळ माजली. शल्याचा बंधू धर्मावर धावून गेला, पण धर्माने त्याचाही शिरच्छेद केला. ते पाहून कौरव सेना वाट फुटेल तिकडे पळू लागली. भीमाने एकवीस हजार वीर मारले. सात्यकीनं शाल्व नामक म्लेच्छ राजाला ठार केलं. दुर्योधनाने सत्य एकवटून मोठा हल्ला केला. धर्मादी वीरांना जर्जर करून सोडले. ते पाहून भीमाने त्याच्याशी तीव्र युद्ध करून त्याला पळवून लावले. द्रौपदीचे पाच पुत्र कृपाचार्यांशी प्राणपणाने लढत होते. पार्थाने शकुनीच्या दळाचा भयंकर संहार केला. त्याने इंद्रदत्त बाणाने सुशर्म्याला यमसदनी धाडले. त्याची सेना, त्याचे पंधरा पुत्र याचीही मस्तके छेदली. सुदर्शन आणि सत्यसेन या दोन कौरवांना कायमचे झोपवले. नकुलाने शकुनीपुत्र उलुकाचा वध केला. त्याचा सूड घेण्यासाठी शकुनीने सहदेवावर चढाई केली. दोघांमध्ये तुंबळ युद्ध झाले. सहदेवाने त्याच्या रथाचे अश्व आणि सारथी मारून त्याला विरत केला. मग त्याचे हात तोडून सूर्यमुख बाणाने त्याचे मस्तक धडा वेगळे केले. कपटी शकुनाचा अशा प्रकारे भीषण अंत झाला. पांडवांनी व कृष्णाने सहदेवाच्या पराक्रमाची खूप प्रशंसा केली. शकुनीचे उरलेले सैन्य अर्जुनाने मारून टाकले. कुरुसेनेचा संपूर्ण विनाश झाला होता. पांडवाच्या सात अक्षौहिणी सैन्यापैकी दोन हजार घोडे, सातशे हत्ती, पाच हजार स्वार आणि सहा हजार पायदळ एवढेच दळ शिल्लक होते. दुर्योधनाचा एकही बंधू जिवंत नव्हता. स्वतः दुर्योधन, कृपाचार्य, अश्वत्थामा आणि कृतवर्मा हे चौघेच वाचले होते. तो भयंकर संहार पाहून दुर्योधनास विदुराचे बोलणे आठवले. तो दुःख वेगाने रडू लागला. मग तो पळाला. कृष्ण द्वैपायन नामक खोल डोहात लपून बसला.
युद्धाचे वर्तमान सांगून संजय धृतराष्ट्राला म्हणाला, राजा, मीही त्या युद्धक्षेत्री गेलो होतो. तेथून आत्ताच परतलो. मला पाहताच सात्यकी खड्ग उद्गारून धावला, पण व्यासांनी तेथे प्रगट होऊन माझा जीव वाचवला. मी तेथून कोसभर पळत गेलो. तेथे दुर्योधन एकटाच रडत बसला होता. ते पाहून मलाही दुःख झाले. तो म्हणाला, कृपाचार्य, अश्वत्थामा व कृतवर्मा घोर अरण्यात पळून गेले आहेत. मी या डोहात लपून राहिलो आहे. हे धृतराष्ट्र महाराजांना सांग. मग त्याने जलस्तंभन करून डोहात बुडी मारली. पुढे मार्गात कृपाचार्य, अश्वत्थामा आणि कृतवर्माची भेट झाली. त्यांनी विचारणा केल्यावर मी त्यांना दुर्योधनांचा ठाव ठिकाणा सांगितला. इकडे सूर्यास्त झाल्यावर पांडव सेना कौरवांच्या शिबिरात घुसून दुर्योधनाचा शोध घेऊ लागली. धर्माज्ञेने युयुत्सु हस्तिनापुरात आला. त्याने विदुराची भेट घेऊन सर्व वृत्तांत सांगितला. ते ऐकून विदुरास परम दुःख झाले. तो म्हणाला, युयुत्सु, तू त्वरेने धर्मपा धर्मापाशी जा आणि येथे तुझ्या जीवाला धोका आहे. आता तूच अंध धृतराष्ट्राचा एकमेव आधार आहेस. स्वतःची काळजी घे. त्याच्या सल्ल्यावरून युयुत्सु तेथून गुपचूप निघून गेला. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.